नमस्कार. हे बघा, हे आंबा आहे. हे आंबा आपण रस केल्यानंतर काळा पडतो. का काळा पडतो याच्यासाठी मी एक टिप्स सांगणार आहे. हे बघा, हे काढून घेतलेले आहे मी वरचे साल्ट आणि आपल्याला याला मिक्सरमध्ये धरायचं. असे छोटे छोटे फोडे करून घेतले आहे मी आणि आपण याला मिक्सरला धरायचं आहे. आमच्याकडे असे असतात आंबे. चवीपुरतं मीठ आणि साखर घालायची थोडीशी. मिक्सी धरायची आपण आता. बघा, आपला रस झालेला आहे. याच्यामध्ये मी दूध वगैरे काही घातलेलं नाही आहे. आता आपल्याला काळं नाही पडावं आपला रस, त्याच्यासाठी आहे ना, हे बघा, आईस क्यूब टाकायचे, 4-5 टाकून द्यायचे. त्यामुळे आहे ना रस काळा पडत नाही, 2 दिवस पण टिकतो. हे टिप्स फॉलो करा, स्वस्थ राहा आणि मस्त खा. धन्यवाद. नमस्कार. हे बघा, हे आंबा आहे. हे आंबा आपण रस केल्यानंतर काळा पडतो. का काळा पडतो याच्यासाठी मी एक टिप्स सांगणार आहे. हे बघा, हे काढून घेतलेले आहे मी वरचे साल्ट आणि आपल्याला याला मिक्सरमध्ये धरायचं. असे छोटे छोटे फोडे करून घेतले आहे मी आणि आपण याला मिक्सरला धरायचं आहे. आमच्याकडे असे असतात आंबे. चवीपुरतं मीठ आणि साखर घालायची थोडीशी. मिक्सी धरायची आपण आता. बघा, आपला रस झालेला आहे. याच्यामध्ये मी दूध वगैरे काही घातलेलं नाही आहे. आता आपल्याला काळं नाही पडावं आपला रस, त्याच्यासाठी आहे ना, हे बघा, आईस क्यूब टाकायचे, 4-5 टाकून द्यायचे. त्यामुळे आहे ना रस काळा पडत नाही, 2 दिवस पण टिकतो. हे टिप्स फॉलो करा, स्वस्थ राहा आणि मस्त खा. धन्यवाद.